अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या सहा विद्यार्थ्यांची नामांकित भारत फोर्ज कंपनीमध्ये निवड. इचलकरंजी येथील डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल व इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या शाखेमध्ये शिकणाऱ्या सहा विद्यार्थ्यांची निवड भारत फोर्जने घेतलेल्या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये झाली आहे. भारत फोर्ज ही ऑटोमोबाईल कंपोनंट बनविणारी आंतरराष्ट्रीय कंपनी आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये मेकॅनिकल विभागातील रुद्राक्ष जाधव, अक्षय कुलकर्णी, इलेक्ट्रिकल विभागातील अभिषेक संगपाळ, तर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून नंदिनी कुंभार, सुषमा अवघडे, नम्रता गौरवाडकर यांची निवड झाली. या नामांकित कंपनीमध्ये प्लेसमेंटच्या माध्यमातून डीकेटीईने पुन्हा एकदा बाजी मारली आहे. विद्यार्थ्यांच्या या सुयशाबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लापन्ना आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व ट्रस्टी यांनी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्या संचालिका डॉक्टर LS Admuthe, विभाग प्रमुख मेकॅनिकल डॉक्टर VR Naik, विभाग प्रमुख ETC doctor SA Patil, विभाग प्रमुख इलेक्ट्रिकल डॉक्टर RN Patil, TPO प्राध्यापक GS Joshi व सर्व प्राध्यापक वर्गाचे मार्गदर्शन लाभले. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.